नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत जे आहे Morshi विभागांतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण साठ रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडचे वीस जागा आहे, लाईनमन ट्रेडच्या तीस जागा आहे आणि कोपा ट्रेडच्या दहा रिक्त जागा आहेत. यामध्ये जे आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ या अंतर्गत जे आहे एन सी व्ही टी मार्फत जो आहे तुमचा I T I जो आहे हा कंप्लीट असला पाहिजे. या किंवा जे आहे त्यांनी दिलेलं आहे की महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास मंडळ एम एस बी टी या बोर्डाचा डिप्लोमा जर तुमचा केला असेल, जो की डि इलेक्ट्रिशियन दोन वर्ष अभ्यासक्रम समकक्ष असल्यामुळे वीज तंत्री व तारतंत्री या ट्रेडसाठी जे आहे तुम्ही या डिप्लोमा अंतर्गत जर तुम्ही डिप्लोमा केला असेल तर तुम्ही यासाठी एलिजिबल ठरण्यात येणार आहात. आता यामध्ये वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर तुमचं जे वय आहे हे कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे. यासाठी जे आहे जे काही उमेदवार आहे राखीव प्रवर्गातील तर त्यांनी जे आहे त्यांचं जातीचं प्रमाणपत्र त्यांच्या जे काही पोर्टल आहे, प्रोफाईल आहे अप्रेंटिसशिप इंडियाचं, त्यावरती जे आहे अपलोड केलेलं असणं गरजेचं आहे. यामध्ये जे आहे उमेदवार जो राहील हा अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असला पाहिजे. यासाठी जे आहे त्यांचा आधार कार्डावरील पत्ता जो आहे हा गृहीत धरला जाईल, त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी यासाठी अर्ज करू नये. प्रशिक्षणाचा जो काही कालावधी आहे हा एका वर्षाचा राहील. ऑनलाईन अर्ज करताना तुमचे दहावी उत्तीर्ण असल्याचं जे काही गुणपत्रिका राहतं त्यावरचं जे काही नाव आहे, जन्मतारीख आहे ते सेम टू सेम तुमच्या प्रोफाईलवरती मॅच होत असलं पाहिजे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी जे आहे अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस राहणार आहे. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट I D त्यांनी दिलेला आहे E one zero one six two seven zero one four eight three. या इस्टॅब्लिशमेंट I डीवरती जे आहे तुम्हाला अप्लाय करणे गरजेचं राहील. यासाठी जे आहे शिकाऊ उमेदवाराची जे काही ऑनलाईन अर्ज सादर करताना सर्व सत्राची गुणपत्रिका व इतर आवश्यक ते डॉक्युमेंट जे आहे तुम्ही तुमच्या प्रोफाईलवरती अपलोड करून ठेवलेले असणे गरजेचं आहे. तुमचं प्रोफाईल एकंदरीत शंभर टक्के कंप्लीट असलं पाहिजे. तर Mahavitaran विभाग Morshi या अंतर्गत जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्हाला जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. अप्लाय लिंक ॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय लिंकसुद्धा तेथे प्रोव्हाइड करून दिले जातील, त्यानुसार जे आहे तुम्ही त्यासाठी सुद्धा अप्लाय करू शकाल. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करा, तेथे नक्की मदत केली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.